नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या 10 मे 2024 वार शुक्रवार. तर उद्या आलेले आहे अक्षय तृतीया. तर या दिवशी आपण काय सेवा आणि काय उपाय करावे, तर या दिवशी केलेल्या सेवा आणि उपाय याला कधीही संपुष्टात जात नाही. तर या दिवशी केलेले दान हे कधीही संपत नाही आणि त्यामुळेच या दिवशी काय सेवा आणि उपाय आपण करायचे तर हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, उद्या सकाळी उठल्यानंतर संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे, स्नान करायचं आहे आणि स्नान झाल्यानंतर प्रथम सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करायचं आहे. तर एका तांब्यामध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका आणि हे पाणी आपल्याला सूर्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर घरातील फरशी ही पाण्यामध्ये खडे मीठ आणि थोडीशी हळद टाकून पुसून घ्यायची आहे. त्यासोबतच या दिवशी आंब्याच्या पानांचे तोरणही आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. तर घरातील नकारात्मकता बाहेर जाण्यासाठी आणि अलक्ष्मी जाऊन घरामध्ये माता लक्ष्मी घरामध्ये येण्यासाठी व घरामध्ये माता लक्ष्मी अखंड राहण्यासाठी आपल्या घराच्या उंबऱ्याला हळदीचे लेपन करा, तसेच रांगोळीही काढा. त्यानंतर अक्षय तृतीयाच्या दिवशी सेवा सुरू करताना पितरांच्या सेवेपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर पितरांची सेवा ही तितकीच महत्त्वाची आहे. तर प्रथम पितृस्तुती स्तोत्रम याचे पठण करा किंवा पितृ अष्टकम हेही पठण तुम्ही करू शकता. तर कुठलीही सेवा करण्याआधी पितरांची सेवा करावी आणि त्यानंतर देवी देवतांची आणि गुरूंची सेवा करावी. त्यानंतर देवपूजा करावी. तर अक्षय तृतीया या दिवशी देवघरातील सर्व देवतांच्या मूर्ती, फोटो हे स्वच्छ करा, त्यांना स्नान घाला. तर या दिवशी केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही, याचं अक्षय फळ पुण्य आपल्याला मिळत असतं. त्यामुळे या दिवशी सर्वच सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर जितक्या सेवा करायला जमतील तितक्या सेवा आपल्याला या दिवशी करायच्या आहे. तर पंचामृताने आणि पाण्याने देवांना स्नान घाला. तर या दिवशी आपल्याला अक्षय कुबेर प्राप्त व्हावं, अक्षय लक्ष्मी प्राप्ती व्हावी यासाठी आपल्याला एक कुबेर पोटलीही बनवायची असते. तर बघा, आपल्या किचन ओट्याजवळ एक स्वस्तिक काढायचा आहे आणि आपल्या गॅसचीही आपल्याला उद्या पूजा करायची आहे, कारण तिथे साक्षात अन्नपूर्णेचा वास असतो. त्यानंतर सेवेमध्ये आपल्याला तुम्ही जी काही वस्तू नवीन खरेदी केली असेल, म्हणजे देवघरातील जी काही वस्तू नवीन खरेदी केली असेल किंवा इतर घरामधील जी काही वस्तू खरेदी केली असेल तर ती घरात आणल्यानंतर त्या वस्तूची प्रथम पूजा करा. तसेच या दिवशी कुंकुमार्चनही आपल्याला करायचं आहे. तर श्रीयंत्रावर, लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करा. तसेच महालक्ष्मी अष्टकमचं जास्तीत जास्त पाठ करा. कुबेर यंत्रावरही आपल्याला सेवा करायची आहे. तर या दिवशी केलेली सेवा ही कधीही संपुटीत जात नाही. कोणतीही सेवा या दिवशी केली तर ती वाया जात नाही. म्हणून या दिवशी आपल्याला पितरांची, माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंचीही सेवा आपल्याला करायची आहे. तर या दिवशी तुम्ही तीळभर जरी दान केलं तरी ते तुमच्यासोबत राहणार आहे, तुमच्यासोबत कायम राहणार आहे. त्यामुळे तुम्ही थोडं का होईना उद्याच्या दिवशी दान करा. तर कुठली सेवा केली तरी ती अक्षय काळ तुमच्यासोबत राहणार आहे. म्हणजे तुम्ही उद्या कोणतीही सेवा कराल अगदी मनापासून ती सेवा जर केली तर ती तुमच्यासोबत अक्षय काळ राहणार आहे. म्हणून या दिवशी सेवेला खूप महत्त्व आहे. तर कुंकुमार्चन करणार आहातच, त्यासोबतच महालक्ष्मी अष्टकमचं पठणही करा. तसेच कनकधारा स्तोत्रमचंही पठण करा. त्यासोबतच विष्णू सहस्रनामाचे किंवा विष्णू सहस्रनामावली याचेही पठण करा. आणि ज्यांना पठण करणं शक्य नाही तर त्यांनी श्रवण केलं तरीही चालेल. तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सेवा आपल्याला करायच्या आहे. तर या ठिकाणी ज्या ठिकाणी भगवान विष्णू असतात तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीला कधीही आमंत्रण देण्याची गरज पडत नाही, ती तिथे स्वतःहून येत असते. त्यामुळे आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचे 3 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा पठण करायचे आहे. तसेच सत्यनारायणही करायचे आहे. तसेच त्यानंतर माता लक्ष्मीच्या सेवा करायच्या आहे. माता लक्ष्मीच्या आपल्याला सेवा करायची आहे. तर माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये श्री सुक्तमचं 16 वेळा पठण करायचं आहे. 16 वेळा जर जमत नसेल तर तुम्ही एक वेळा केलं तरीही चालेल. त्यासोबतच कमळगट्ट्याची माळ असेल तर त्यावरही विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र याचीही आपल्याला सेवा करायची आहे. तर ही एक एक माळ तुम्हाला जमत असेल तर करा किंवा 24 वेळा केली तरीही चालेल. त्यासोबतच आपल्याला दुर्गा सप्तशतीचाही पाठ करायचा आहे किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला जमला नाही तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचंही पाठ करू शकता. तर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पाठ हा एक वेळा किंवा 11 वेळा जर जमलं तर अवश्य 11 वेळा करा किंवा एक वेळा केला तरीही चालेल. त्यासोबतच नवार्णव मंत्र एक माळ पठण करा. तसेच गुरूंचीही सेवा आपल्याला करायची आहे, तर जितकी जमेल तितकी तुम्ही गुरूंची सेवा करू शकता. त्यासोबतच स्वामी चरित्र सारामृताचेही पठण करा आणि त्यासोबतच श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरणही करा. तुम्हाला जितकं होईल तितकं तुम्ही नामस्मरण करू शकता. तर अवश्य उद्या अक्षय तृतीयाला सर्वच महिलांनी आपल्या घरामध्ये आवर्जून या खूप प्रभावी सेवा अवश्य करा. तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.